मी कवी हरिभाऊ पुदाले. माझ्या दोनशे कविता प्रसिद्ध आहेत, तीन काव्यसंग्रह. आपल्यापुढे एक कविता मी सादर करतो, कारण मनुष्य जीवन ह्या कवितेचे नाव आहे. जीवन माझे असे फुलावे, जीवन माझे असे फुलावे, देहाते या सार्थक व्हावे, देहाते या सार्थक व्हावे. या वनराईतील फल फुल वृक्षासम, भूक शमविती सुगंधा समवेत, आघात साहती ऊन वादळांचे, निर्विकार भाव हे उपकारांचे, थकलेल्या वाटसरूंचे सुख सावलीत पहावे, जीवन माझे असे फुलावे, देहाते या सार्थक व्हावे. या नदीतील जलप्रवाहासम, या नदीतील जलप्रवाहासम, तहान शमविती ही ओघवत, स्नानात येते फळदोषमुक्तीचे, निर्विकार भाव हे उपकारांचे, उपकारांच्या कृतकार्याचे मार्ग शोधित जावे, जीवन माझे असे फुलावे. या विश्वातील चंद्र सूर्य प्रवेशम, साक्षात ज्ञान ते इथे सजीवाते, क्षण एक थांबणे हे घडे अनर्थाचे, दिशा दिशातून खेळ चैतन्याचे, क्रमिलेल्या कालांतराचे अंतरी कर्म जाणावे, जीवन माझे असे फुलावे. या भूमीतील संत विभूती सम, या भूमीतील संत विभूती सम, सत्यस्वरूप हे परमेशाचे, दिव्य तप हे जनकल्याणाचे, मजदेहाची फुले होऊनी चरणी त्यांच्या लीन व्हावे, चरणी त्यांच्या लीन व्हावे, जीवन माझे असे फुलावे, देहाते या सार्थक व्हावे.
खूप सुंदर. हे होते हरिभाऊ पुदाले, पलूस.